नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. आजचा हा व्हिडिओ फक्त एक राशी भविष्य नाही, तर तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारा एक खूप मोठा इशारा आहे. वृश्चिक राशीच्या माझ्या भावांनो आणि बहिणींनो, तुमच्या आयुष्यात 25 फेब्रुवारीनंतर असा काही काळ येणार आहे जो तुमचं नशीब तर बदलेलच, पण तुम्हाला माणूस म्हणूनही पूर्णपणे बदलून टाकेल. पण या सगळ्यात एक मोठं संकट दबा धरून बसलंय. एक अशी व्यक्ती जी तुमच्या खूप जवळ आहे, पण तीच तुमच्या यशाच्या आड येऊ शकते. कोण आहे ही व्यक्ती आणि का तुम्हाला तिच्यापासून 3 हात लांब राहायचं आहे, हे आज आपण या व्हिडिओत अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पुढे जाण्याआधी जर तुम्ही तुमच्या आयुष्यात होणाऱ्या बदलांबद्दल उत्साही असाल तर या व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा आणि हो, तुम्ही वृश्चिक राशीचे असाल तर कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ किंवा माझी राशी वृश्चिक आहे असं नक्की लिहा, जेणेकरून मला कळेल की माझे किती मित्र हा व्हिडिओ बघत आहेत. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर मित्रांनो, 25 फेब्रुवारीनंतर नेमका काय बदल होणार आहे हे आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. तर वृश्चिक राशीच्या मित्रांनो, तुम्ही आत्तापर्यंत खूप सहन केलंय. लोकांचे गैरसमज, भावनिक फसवणूक आणि प्रचंड मेहनत करूनही न मिळालेलं फळ. अनेकदा तुम्हाला वाटलं असेल की देवा, माझ्याच बाबतीत असं का होतंय? पण लक्षात ठेवा, वृश्चिक राशीच्या वाट्याला जे कष्ट येतात ते साध्या लोकांसाठी नसतात. देव ज्याला मोठं काहीतरी देणार असतो त्यालाच तो आधी अशा कठीण परिस्थितीतून तावून सुलाखून काढतो. 25 फेब्रुवारीनंतर जो काळ सुरू होतोय तो वरवर सामान्य वाटेल, पण आतून तो तुमच्या नशिबाची दिशा बदलणारा असेल. तुमची अडकलेली कामं, नोकरीतले अडथळे आणि पैशांची चणचण हळूहळू दूर व्हायला लागेल. गुरु आणि शनीचा प्रभाव तुमच्या कर्मावर पडतोय, म्हणजेच तुम्ही केलेल्या जुन्या मेहनतीचं फळ मिळण्याची वेळ आता आली आहे. मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमच्या भाग्योदयाच्या आड एक व्यक्ती येणार आहे. ही व्यक्ती तुमचा शत्रू म्हणून समोर येणार नाही, तर ती तुमच्या अगदी जवळ असेल. कदाचित तुमच्या घरातली, तुमच्या नात्यातली किंवा तुमच्या मित्रमंडळीमधील ती असू शकते. तर त्या व्यक्तीला कसे ओळखायचे आहे? तर मित्रांनो, ती तुमच्याशी खूप गोड बोलेल, तुमच्या अडचणी खूप प्रेमाने ऐकून घेईल, पण जेव्हा तुम्ही एखादा मोठा निर्णय घ्यायला जाल तेव्हा ती तुमच्या मनात शंका निर्माण करेल.
ती म्हणेल, अरे तू खूप चांगला आहेस म्हणून लोक तुला फसवतील, तू हे करू नकोस, हे तुझ्यासाठी कठीण आहे. मित्रांनो, ही भीतीच तुमचा सगळ्यात मोठा शत्रू आहे. ती व्यक्ती तुमच्या यशापेक्षा तुमच्या अपयशात जास्त खुश असते, कारण तुमची प्रगती तिला सुरक्षित वाटायला लावते. म्हणून ती हसत हसत तुमचा आत्मविश्वास कमी करण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे या अशा व्यक्तीपासून तुम्ही लांब राहायचं आहे आणि या व्यक्तीला ओळखायला तुम्ही शिका, जेणेकरून तुम्ही जे करत आहात त्या गोष्टीमध्ये अडथळे येणार नाहीत. या वृश्चिक राशीच्या लोकांची एक कमजोरी असते, ती म्हणजे भावनिक कमजोरी. तुमची सगळ्यात मोठी ताकद म्हणजे तुमचं मन, तुमची दयाळू वृत्ती, पण या काळात हीच तुमची कमजोरी ठरू शकते. 25 फेब्रुवारीनंतर काही लोक मुद्दाम तुमच्यासमोर स्वतःला खूप बिचारे, त्रासात असलेले दाखवतील. का? जेणेकरून तुमचं लक्ष तुमच्या ध्येयावरून हटेल आणि तुम्ही त्यांच्या समस्या सोडवण्यात अडकून पडाल. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात अशी एखादी व्यक्ती आहे का जी फक्त गरजेपुरती तुमच्याकडे येते आणि तुमचं काम झालं की गायब होते? अशा व्यक्तीचं नाव न घेता कमेंटमध्ये हो किंवा नाही असं नक्की लिहा, म्हणजे मला ते समजेल की खरंच लोकांच्या मनामध्ये असे विचार येत असतात दुसऱ्यांबद्दल, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचे विचार येत असतात, त्यांच्या अपयशामध्ये ते, त्यांच्या यशामध्ये ते खुश नसतात. असे लोक खरंच आहेत का हे तुमच्या कमेंटमधून मला नक्कीच कळेल. मित्रांनो, या अशा व्यक्तीपासून 3 हात लांब राहण्याचा खरा अर्थ काय? तर बऱ्याच जणांना वाटतं की 3 हात लांब राहणं म्हणजे नातं तोडणं. तसं नाही आहे. याचा अर्थ असा आहे स्वतःचं संरक्षण करणं. या काळात कोणाशीही वाद घालू नका. तुमच्या पुढच्या आर्थिक योजना ज्या आहेत किंवा नवीन कामाच्या संधी किंवा तुमच्या मनातल्या ज्या काही कल्पना, आयडियाज आहेत की मला हा व्यवसाय चालू करायचा आहे, मला इथे इन्व्हेस्टमेंट करायचं आहे, मला घर घ्यायचं आहे, मला कार घ्यायची आहे, या ज्या कल्पना आहेत, तुमच्या योजना आहेत, या कोणालाही सांगू नका. त्यामुळे काय होते, जर कोणाला माहितीच पडलं नाही तर तो व्यक्ती त्याबद्दल विचारच करणार नाही आणि आपल्या यशामध्ये तो अडथळे आणणार नाही. त्यामुळे या सर्व योजना ज्या आहेत त्या गुप्त ठेवा. विशेषतः ज्या व्यक्तीबद्दल तुम्हाला शंका आहे की हा व्यक्ती असा असू शकतो, याला माझं यश बघितलं जात नाही, तिच्यापासून मानसिक अंतर ठेवा. तुम्ही जितके शांत राहाल तितकी नियती तुमच्यासाठी चांगले मार्ग मोकळे करेल. त्यामुळे असं नाही आहे की तुम्ही त्या व्यक्तीचं नातं तोडा, त्या लोकांपासून सतर्क राहण्याचा प्रयत्न करा.
मित्रांनो, सुवर्णकाळ अचानक येत नाही, तो आधी काही इशारे देतो. तर काही इशारे मी तुम्हाला सांगणार आहे, त्यावरती तुम्ही लक्ष ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला अचानक एकटं राहायला आवडेल. जुन्या आठवणी आणि चुकीची माणसं आपोआप तुमच्या आयुष्यातून दूर व्हायला लागतील. तुमच्या मनात एक प्रकारची शांतता जाणवेल की आता काहीतरी चांगलं घडणार आहे. हे संकेत ओळखा, हे देवाचे इशारे आहेत. हे तुमच्या भाग्योदयाचे गूढ संकेत आहेत. तर माझ्या वृश्चिक राशीच्या मित्रांनो, हा काळ आहे निवडीचा. लोकांपासून सावध राहा, स्वतःच्या बुद्धीवर विश्वास ठेवा आणि शांत राहून तुमचं काम करा. तुमचं नशीब कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, फक्त चुकीच्या लोकांमुळे ते थोडं उशिरा मिळू शकतं, म्हणूनच सावध राहा. तुम्हाला काय वाटतं, आयुष्यात प्रगती करण्यासाठी माणसाने जास्त भावूक असावं की प्रॅक्टिकल असावं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. मी प्रत्येक कमेंट वाचणार आहे, त्यामुळे त्यावरती मी तुम्हाला नक्कीच काहीतरी उपायसुद्धा सुचवेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.